नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादासाहेब आपले सर्वांचे स्वागत करत आहे. बऱ्याच भागातून पाऊस कमी झालेला आहे, तरी पण 24 तासाचा अंदाज काय पाहूया. फक्त काही ठिकाणी पावसाचा जोर आहे. त्याचं कारण म्हणजे जी आता चक्राकार स्थिती जी झालेली होती द्रोणीय स्थिती हवेची, साधारणतः आज ती नागपूर ते इंदोर ह्या परिसरात होती. उद्या ती पुढे जाऊन थोडासा जोर कमी होईल. सध्याची परिस्थिती पाहायला गेलं तर नंदुरबार या साईडला म्हणजे वायव्य कोपऱ्यात महाराष्ट्राच्या पावसाचा जोर साधारणतः वाटत आहे. तो भाग म्हणजे नंदुरबार, सुरत, वलसाड, नाशिक, मालेगावचा परिसर ह्या भागातून रात्रीतून म्हणजे सध्याची परिस्थिती जाणवत आहे पाऊस पडेल असं. आज रात्रीतून पाहायला गेलं तर नाशिक, छत्रपती संभाजीनगर, नांदेड ह्या भागातून हलकासा पाऊस, जळगाव, अकोला, नागपूर परिसरात मध्यम स्वरूपाचा पाऊस, मालेगाव, नाशिक ह्या भागातून मध्यम स्वरूपाचा पाऊस, पालघर, वलसाड, दापोली, पुणे, सातारा ह्या भागातून हलकासा काहीसा मध्यम सरी, अकलूज परिसरात पावसाची काहीशी हलकीशी सरी हलक्या हलक्या सरी असतील, नसेल तर पाऊस उघडीप. सांगली, विजापूर, गोकाक, बागलकोट ह्याला पावसाची उघडीप आहे. रत्नागिरी ते गोवा पट्ट्यात हलका मध्यम पावसाची शक्यता आहे. इकडे कर्नाटक भागातून गोवा ते कुंडापुरा ह्या भागातून पावसाची हलक्या अशा काहीशा मध्यमशी पावसाची शक्यता आहे. इकडे अकलूज, सोलापूर, कलबुर्गी, लातूर, बीड, बिदर, अहमदनगर ह्या भागात हलक्याशा म्हणजे पावसाची उघडीप असल्यासारखीच आहे बघा, हलकी चिटचिट. सांगली, विजापूर, सोलापूर, कलबुर्गी, बागलकोट, गोकाक ह्या भागात पावसाची पूर्ण उघडीप दिसते. आणि तर अमरावती, पुसाड, आदिलाबाद, चंद्रपूर, नागपूर ह्या भागातून थोडासा पावसाचा जोर वाटतोय उद्याच्या भागात असा पण दिसतोय, ह्या भागातूनच जोर दिसतोय. हे GFS model असं सांगतं की उत्तर महाराष्ट्रात उद्या जरा जोर राहणार आहे आणि कोकण किनारपट्टी म्हणजे समुद्र, अरबी समुद्राच्या कडेला काहीसा जोर राहणार आहे. उर्वरित भागात स्थानिक वातावरण निर्माण होण्याची शक्यता आहे. त्याचं कारण म्हणजे उद्याची चक्राकार स्थिती, द्रोणीय स्थिती हवेची सुरत, अहमदाबाद ह्या भागातून पुढे अरबी समुद्रात निघून जाणार आहे. त्यामुळे उद्या जोर साधारणतः उत्तर भागातून म्हणजे महाराष्ट्राच्या उत्तर ते वायव्य भागातून बऱ्यापैकी चांगला जोर राहणार आहे असं दिसून येत आहे. त्यातल्या त्यात पाहूया कुठं जोर आहे, कुठं पावसाची उघडीप आहे. सध्या पाहायला तर सांगली, विजापूर, गोकाक, कलबुर्गी, अकलूज ह्या परिसरात पावसाची उघडीप दाखवते. ते थोड्याशा हलक्याच्या सरी किंवा स्थानिक वातावरण बनण्याची शक्यता दाखवते. अहमदनगर, बीड, लातूर, नांदेड, लोणार, छत्रपती संभाजीनगर ह्या भागात हलक्याशा पावसाची शक्यता आहे. स्थानिक वातावरण बनण्याची शक्यता पण वाटत आहे. इकडे जळगाव, बुरहानपूर, धारणी, खंडवा आणि इथं खामगाव ह्या साईडला मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता आहे.
शिडॉल, चिखली, खामगाव परिसरातसुद्धा मध्यम ते जोरदार मुसळधार पावसाची शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगर, जालना, लोणार ह्या भागात हलक्याशा पावसाची शक्यता आहे. नंदुरबार, शिरपूर, धुळे, साक्री, जळगाव आणि शेंदवा ह्या भागातून सुद्धा मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता आहे. मालेगाव, चाळीसगाव, मनमाड, वैजापूर, छत्रपती संभाजीनगर ह्या भागातून हलकाशा जोरदार सरी येण्याची पण शक्यता आहे.
किंवा कसा किंवा
सुरत, व्यारा, आयवा, नवापूर, साक्री, नंदुरबार ह्या भागात मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता आहे. आणि पुढे जाऊन पाहायला गेलं तर वलसाड, सिल्वास, डाहून, नाशिकचा काही भाग हे पट्टा पण आहे. मध्यम ते जोरदार काही ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता वाटत आहे. कल्याण, डोंबिवली, वाडा ह्या पालघर, इगतपुरी, जुन्नर ह्या भागातून मध्यम स्वरूपाचा पाऊस दाखवतो. इगतपुरी भागात थोडासा पाऊस जास्त दाखवतो आहे. गोरेगाव, चिपळूणला मुसळधार पाऊस आहे. साताऱ्याचा पश्चिम भागातून मध्यम ते मुसळधार पाऊस शक्यता आहे. कराडा, विट्टा, वडूज वगैरे आहे त्या भागातून हलका मध्यमसा पाऊस आहे. कोल्हापूर, सांगली, निपाणी, सांगलीचा पश्चिम भागातून थोडासा हलकासा पावसाची शक्यता आहे. रत्नागिरी, राजापूरला मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता आहे. सावंतवाडी परिसरातसुद्धा मुसळधार पावसाची शक्यता आहे. निपाणी, बेळगावच्या पूर्व भागात हलकासा पाऊस किंवा पश्चिम भागात हलका मध्यमसा पाऊस दिसून येत आहे. एकंदरीत कर्नाटकात सुद्धा रबकवी, बनटी, बागलकोट हलक्याशा पावसाचे झाला तर पाऊस शक्यता आहे, नाहीतर पावसाची उघडीप पण तिकडे दाखवते कर्नाटकात पण. इकडे सांगली, जत, विजापूर, इंडी, पंढरपूर, विटाचा पूर्व भाग, वडूजचा पूर्व भाग या भागातून पूर्णपणे पावसाची उघडीप आहे असं दाखवत आहे. परंतु हलक्या स्थानिक वातावरण बनण्याची शक्यता पण मला वाटते. वडूज, पंढरपूर, सोलापूर, तुळजापूर, बार्शी, इंदापूर ह्या भागातून मध्यमसा म्हणजे हलक्यासा पावसाची शक्यता आहे. काही ठिकाणी स्थानिक वातावरण बनण्याची शक्यता आहे. उद्याच्या भागात थोडंसं स्थानिक वातावरण बनण्याची शक्यता वाटत आहे. धन्यवाद.